बाकीच्या शेतकऱ्यांचं यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे कमीत कमी एकरी 50-60 क्विंटल आवरेज निघाले. माझं कमीत कमी 180 ते 200 क्विंटल आवरेज निघाले. गेल्या 10 वर्षापासून मी ऑर्गॅनिक शेती करत असताना यूट्यूबवर सर्च करत असताना ऑर्गॅनिक खते पाहण्यासाठी इतर कंपन्याचे भरपूर व्हिडिओ पाहिले, त्यांचे खतही वापरले, त्यांचे रिझल्ट पाहिजे असे मला मिळाले नाही. जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे यूट्यूबवर माहिती मिळाली. मी 3 वर्षापूर्वी वापरले वापरले एक एकरासाठी उत्तम रिझल्ट आले. कमीत कमी 200 क्विंटल एकरी कांदे मिळाले व आवरेज चांगले मिळाले, टिकवण क्षमता चांगली वाटली. गेल्या 3 वर्षापासून मी यांचे खतं वापरतो. कांद्याची टिकवण क्षमता, कलर एक नंबर आहे. ॲव्हरेजमध्ये कमीत कमी 180 ते 200 क्विंटल प्लस ॲव्हरेज निघालेले आहे. बाकीच्या शेतकऱ्यांचं यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे कमीत कमी एकरी 50-60 क्विंटल ॲव्हरेज निघाले. माझं कमीत कमी 180 ते 200 क्विंटल ॲव्हरेज निघाले आणि टिकवण क्षमता, हे कलर पा कसा आहे.
2 दिवसापूर्वी.
आणि 2 दिवसापूर्वी लासलगाव मार्केटला कांदे विकले असता शनिवारी 1500 रुपये तिकडे कांदे गेले लोकल मार्केटला आणि आज ऑर्गॅनिक कांदे म्हणून विकले तर आज 1900 रुपये रेट मिळाला. तर ऑर्गॅनिक खतं वापरल्यामुळे 4 रुपये प्लस एक्स्ट्रा रेट मिळाले. तर एक एक एकरासाठी मी 3 वर्षापूर्वी वापरलं, त्यावेळेस माझं ॲव्हरेज पहिलं होतं 100 ते 125 क्विंटल. तर त्यावेळेस त्यांचं वापरल्यानंतर मला 200 क्विंटल प्लस ॲव्हरेज मिळालं. तर आता मी कमीत कमी मागच्या वर्षी 10 एकरासाठी वापरलेले आहे आणि कांदे टिकवण क्षमता बी चांगली आहे, कांदे क्वालिटी चांगली आहे, मार्केटला एक नंबर जातात. रासायनिक तुलनेत कमीत कमी 50% खर्च कमी आहे. रासायनिक जोनी जर घ्यायला गेलं, 1840 घ्या, 10-26 घ्या, कोणते 8 रुपयाला एक बॅग आहे.
1800 रुपयाला.
हो, तर असं कमीत कमी 50% बचत आहे आपल्या खतामध्ये आणि इकडे रासायनिक तेवढ्या याच्यामध्ये दोनच गोण्या येतात.
बरोबर.
हो, आणि रिझल्ट, त्यांचा रिझल्ट खूप छान आहे आणि केमिकलना आपली जमीन शार्पट होत राहते, पोत सुधारतो ना.
होतो तुम्हाला.
याच्यामध्ये बॅक्टेरियायुक्त खत असल्यामुळे जे NPK आपण टाकलेले आहे, फॉस्फरस, ते सगळं उचलण्याचं काम या बॅक्टेरिया करते आपल्या. 20 एप्रिलला स्टोरेज केलेले.
तर एप्रिल, जवळजवळ आता 5 महिने, 4 महिने होत आलेले आहेत आणि एवढे दिवस कांदे टोरे कुठल्या शेतकऱ्याचे राहत नाही. बरेच शेतकरी बांधवांचे कांदे 1-2 महिन्यानंतर कांदे चाळीमध्ये सडायला सुरुवात होते आणि कृष्णा भाऊ यांचे कांदे आज तुम्ही लाईव्ह चाळीवर आलेले होते आम्ही आणि असे अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत, ज्यांना आम्ही खतं दिलेले आहेत. तर तुम्ही पण एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद.